फिटनेस म्हणजे जिम, भारी वर्कआउट्स किंवा मोठे लक्ष नाही. फिटनेस म्हणजे शरीराशी केलेला एक साधा करार. मी तुला हलव ठेवेन आणि तू मला तंदुरुस्त ठेव. शरीर हललं की जीवन हलकं होतं, ऊर्जा वाढते आणि मन प्रसन्न होतं. आपण दिवसभर बसून राहिलं की शरीर जड होऊ लागतं, स्नायू कमकुवत होतात, रक्तप्रवाह मंदावतो आणि मनात सुस्ती येते. पण जेव्हा आपण शरीराला फक्त वीस ते तीस मिनिटं रोज हलवतो, चालणं, स्ट्रेचिंग, हलका व्यायाम, तेव्हा शरीर पुन्हा ताजं वाटायला लागतं. व्यायामाचा सर्वात मोठा फायदा मानसिक असतो. व्यायाम करताना शरीरातून एन्डॉर्फिन नावाचे फील गुड हार्मोन्स बाहेर येतात. हे हार्मोन्स मनातील चिंता, तणाव आणि नकारात्मकता कमी करतात. म्हणून हलका व्यायाम हा मानसिक आरोग्याचा सर्वोत्तम उपाय आहे. फिटनेस म्हणजे परिपूर्ण शरीर नव्हे, तर परिपूर्ण सवयी. वेळेवर उठणं, नियमित हालचाल करणं, जास्त न बसणं, छोट्या छोट्या ब्रेक्स घेणं, हीच खरी फिटनेसची सुरुवात आहे. शरीराला सातत्य हवं असतं, परिपूर्णता नाही. फिटनेस तुमच्या शरीराला एक संदेश देतो की मी माझी जबाबदारी घेत आहे आणि शरीरही प्रत्युत्तर देतं, मी तुला ऊर्जा, ताकद आणि आयुष्य देईन. हा परस्परांचा सुंदर करार आहे. फक्त वीस मिनिटं रोज शरीरासाठी देणं म्हणजे आयुष्यभर आरोग्यासाठी मजबूत पाया घालणं. फिटनेस म्हणजे गुंतवणूक आणि त्याचं व्याज आयुष्यभर मिळतं.